Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
करायचं?
आले का सगळे?
हो दादा.
हा,
नाही तरी सगळ्यांना पोस्ट होते, तुम्ही काळजी करू नका, सगळे आपले.
दादा, खरं तर तुम्ही शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख होतात, उमेदवारही होतात, गेल्या अनेक वर्षापासून पक्षामध्ये एकनिष्ठ होतात, मात्र आता अचानकपणे तुम्ही भाजपमध्ये गेलाय, काय नक्की कारणं आहेत भाजपमध्ये जाण्याची, काय सांगाल?
कृपया सर्व प्रतिनिधी किंवा त्यांचे जे सहकारी असतील त्यांनी इथं मंडपात किंवा समोर गर्दी करू नये.
गेली पंचवीस वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत मी आहे.
बाकीच्यांना जागा नसेल तरी पेंडालच्या बाहेर उभारून घ्यावे.
म्हणजे पक्ष फुटाच्या आधीपासून, त्याच्या आधी माझे वडील प्रकाशजी वानकर साहेब यांनी सुरुवात केली.
जसं आम्ही अनाऊन्स करल त्याप्रमाणे इथं सगळ्यांना सुटण्यात येईल. विनाकारण इथं समोर गर्दी करू नका.
त्याच्यानंतर आज आम्ही सगळे तिन्ही भाऊ शिवसेना वाढीसाठी आतापर्यंत आम्ही भरपूर पक्षाला योगदान दिलेलं आहे.
सर्वांकरिता सूचना आहे, प्रत्येक वार्ड क्रमांकाचे अनाऊन्सिंग केल्यानंतर स्पेसिफिक उमेदवार आपल्या डॉक्युमेंटसह ऑफिसमध्ये येईल.
पक्षाबद्दल आमची कोणतीही तक्रार नाही, कोणतीही नाराजी नाही. ठाकरे परिवार आणि मातोश्रीबद्दल आजही तितकाच आदर आहे, तितकंच त्यांच्यावर प्रेम आहे.
जर त्यांना काही कायदेशीर सल्ला पाहिजे असेल तर वकिलाला नंतर घेऊन या, पण पहिल्यांदा फक्त उमेदवार आपल्या डॉक्युमेंटसह हजर आहे.
नेता म्हणून आम्ही त्यांना मानतोच. पण प्रभागामध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये ज्या प्रकारचे विकासाची कामं आहेत किंवा माझ्या मतदारसंघामध्ये जे लोकांना आम्ही आश्वासनं दिलेली आहेत, मी दोन हजार चौदाला विधानसभा सुद्धा लढवलेली आहे.
वार्डाची अनाऊन्सिंग केल्यानंतर त्या त्या वार्डाचे त्या त्या क्रमांकाचे उमेदवार फक्त आपली फाईल घेऊन आतमध्ये येतील. अनुमोदक सूचक घेऊन येण्याची आवश्यकता नाही. लागलेच तर वरिष्ठाच्या आदेशानंतर त्यांना बोलवून घेण्यात येईल.
पंधरा वर्ष झालं आता आमच्या घरात नगरसेवक पद आहे.
त्यामुळे विनाकारण कुणीही गर्दी करू नका.
हे करत असताना लोकांना जे आश्वासनं दिलेली आहेत ते काम करण्यासाठी विकास निधीची खूप मोठी गरज आहे आणि सातत्यानं आम्ही विरोधी पक्षात विरोधी पक्ष म्हणून आतापर्यंत आमची भूमिका बजावलेली आहे.
आणि वार्ड निहाय प्रत्येकाला अनाऊन्सिंग केलं जाईल, त्यावेळी प्रत्येक उमेदवाराने आपापले डॉक्युमेंट घेऊन या. ज्या उमेदवाराला वकिलाची गरज लागेल त्यावेळेस वकिलाला बोलवून घेण्यात येईल, पण समोर वकिलाला आणू नये.
हात पलीकडे
आपण विकासाची कामं आणि लोकांना दिलेली आश्वासनं हे करता येत नव्हती आणि त्यामुळे आज मला भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची गरज वाटली म्हणून मी त्या पक्षामध्ये गेलेलो आहे.
दादा, करता चार फॉर्म आपल्याकडे होते शिवसेना ठाकरे गटाचे, मात्र ते न भरता तुम्ही थेट बी भाजपचे फॉर्म भरल्यामुळं शहराध्यक्ष जे आहेत ते नाराज दिसत आहेत.
कोणकोणते
त्यांचं म्हणणं आहे तुम्ही पक्षाशी द्रोह केला.
असं काय द्रोह वगैरे नाही आहे. मला माझ्या ज्या तत्कालीन पक्षातल्या कोणत्याही माझ्या सहकाऱ्यांवर कोणतीही टीका टिप्पणी करायची नाही आहे. मला सगळ्याच पक्षाकडून ऑफर होती, सगळेच पक्ष माझ्याकडे येऊन गेलेले आहेत. याचा अर्थ मी प्रभागापुरता मर्यादित नाही आहे. मी एक जिल्ह्याचं नेतृत्व करणारा एका पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून काम केलेलं आहे आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमची जी वानकर परिवाराची ताकद आहे, जो आम्हाला मानणारा वर्ग आहे, तो पूर्णपणे आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन करून आज माननीय मोदी साहेब असतील, माननीय आदित्य सॉरी अमित शाह साहेब असतील आणि राज्याचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले विजयकुमार देशमुख साहेब, सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब, सुभाषबापू देशमुख, देवेंद्रदादा कोटे, आदरणीय दिलीपराव माने, त्याचबरोबर रोहिणी तडवळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी हा पक्ष आणखी मोठ्या प्रमाणात वाढवण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे.
दादा, आपल्या मागच्या वेळेस आपल्याबरोबर ज्यांनी उमेदवारी लढवली, म्हणजे निवडून आले होते, तेच आपल्या विरोधात आहेत.
लोकशाही आहे, कुणालाही उभारायचा अधिकार आहे. आता आम्ही रणांगणात उतरलेलो आहे. जनता जनार्दन मायमाऊली निर्णय घेणार आहे. येत्या सोळा तारखेला भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त आमचे तर चार निवडून आणूच आणू, पण शहरामध्ये सुद्धा आम्ही सगळीकडे फिरून भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणणारच आहोत. आणि त्याचबरोबर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला मी सबंध ग्रामीण भागामध्ये सुद्धा मी फिरणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम करून आता सदैव त्यांच्याशी, आधी शिवसेनेमध्ये एकनिष्ठ म्हणून माझी ओळख निर्माण जी झाली होती, आता इथून पुढे सदैव भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि या जे या सर्व नेत्यांना आपला नेता मानून त्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली एकनिष्ठपणे काम करेल असं वानकर परिवाराच्या वतीने मी ग्वाही देतो.
दादा, पॅनलमध्ये कोण कोण आहे नेमकं?
आमच्या पॅनलमध्ये मी प्रभाग क्रमांक सहा मधून सर्वसाधारण म्हणून मी स्वतः गणेश वानकर आहे. त्याचबरोबर माझे जुने सहकारी जे माझ्यासोबत निवडून आलेले आहेत, माझ्या सुनील बापू खटके आहेत, त्याचबरोबर आमच्या मृण्मणीताई गवळी आहेत ओपन महिलामधून आणि एस सी महिलामधून आमच्या सोनाली गायकवाडताई आहेत.
एक व्हिज्युअल.